नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं B S C agri future या यूट्यूब चॅनलवरती. महात्मा फुले कृषी विद्यापीठ मध्यवर्ती ऊस संशोधन केंद्र पाडेगाव यांनी एक जानेवारी ते पंधरा फेब्रुवारी या कालावधीत घेणाऱ्या ऊसाच्या सुरू हंगामात लागवडीसाठी कोणत्या वाणाची शिफारस केली आहे ते आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. पहिली आहे को को आठ सहा झिरो तीन दोन निरा, ते कालावधी तेरा ते चौदा महिने, चौदा महिन्यात येणारी ही व्हरायटी आहे. उत्पादन उत्पादन तिचं एकशे ऐंशी टन प्रति हेक्टर. वैशिष्ट्य आहे तिचं मध मध्यम उशिरा येणारं वाण, साखरेचा उतारा जास्त आहे. मुळाच्या प्रतसोबतच चांग खोडवा चांगला आहे. त्यानंतर दुसरी व्हरायटी को एम झिरो दोन सहा पाच फुले दोन सहा पाच, बारा ते तेरा महिने या कालावधीत येणारी व्हरायटी आहे. त्यानंतर सरासरी उत्पादन एकशे साठ टन प्रति हेक्टर. वैशिष्ट्य आहे तिचे लाल कूज व मर रोगास प्रतिकारक्षम आहे. ते तिन्ही हंगामात लागवडीसाठी उपयुक्त असून साखरेचा उतारा जास्त आहे. त्यानंतर तिसरी व्हरायटी को को नऊ दोन झिरो झिरो पाच, बारा ते तेरा महिन्यामध्ये येणारी व्हरायटी. त्यानंतर तिचं उत्पादन उत्पादन हे एकशे चौतीस टन प्रति हेक्टर आहे. वैशिष्ट्ये गूळ व साखर उतारा जास्त आहे. गुळासाठी उत्कृष्ट जात मानली जाते. त्यानंतर चौथी व्हरायटी एम एस एक झिरो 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 एक, दहा ते बारा महिने. उत्पादन आहे तिचं एकशे पन्नास टन प्रति हेक्टर आहे. वैशिष्ट्य क्षारयुक्त व चोपन्न जमिनीसाठी उत्तम असून चाबूक आणि मर लालकूज रोगासाठी प्रतिकारक्षम आहे. अशाच काही माहितीसाठी B S C agri future या चॅनल चॅनल बघत राहा. धन्यवाद.